SANGLI नेमीनाथनगर येथील बंद बंगला फोडून घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने धामणी रोडवर सदरची कारवाई केली आहे. या चोरट्याकडून चोरीतील मुद्देमालापैकी चांदीचे दागिने, घड्याळ असा बावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दीपक संगीता गंगाप्पा आवळे, वय वर्ष एकवीस, राहणार गुलाब कॉलनी, SANGLI असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी नेत्रा सोरप या आपल्या कुटुंबियांसोबत विश्रामबाग परिसरातील नेमिनाथ नगरमध्ये असणाऱ्या सुमन बंगल्यात राहतात. रविवार दिनांक एकोणीस मे रोजी कुटुंबियांसह बंगल्याला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या होत्या आणि त्यावेळी अज्ञात चोरट्याने घराजवळ कोणी नसल्याचं पाहून बंगल्याच्या मुख्य दरवाजाची कडी कापून घरात प्रवेश केला. घरातली महागडी घड्याळे, सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा पाच लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला होता. सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास नेत्रा या घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने तपास सुरू केला. यावेळी पथकातील कर्मचारी अनिल ऐनापुरे हे धामणी रोडवर पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी संशयित दीपक आवळे हा पाठीला सॅक अडकवून संशयितरित्या फिरताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये चांदीचे आणि इमिटेशन दागिने मिळाले. दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्याने आठ दिवसांपूर्वी सोरप यांच्या घरी चोरी करून चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून बावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.